भोपाळला वायू दुर्घटना झाली आणि या वायू दुर्घटनेमध्ये शेकडो लोकांचा बळी गेला. आता ह्या गोष्टी बरेच वर्ष झालेली आहेत, पण त्यावेळेस माझ्या वाचनात असं आलेलं होतं की त्या भोपाळच्या वायू दुर्घटनेच्या वेळी ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये अग्निहोत्र चाललं, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये मंत्रोपचार झाले, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् हा गायत्री मंत्र उच्चारला गेला, त्या घरात त्याचा प्रभाव कमीच दिसला. असं त्यावेळेचे पेपर काढून तुम्ही बघा. म्हणजे एवढं अग्निहोत्राला महत्त्व आहे, एवढं गायत्री मंत्राला महत्त्व आहे, एवढं ब्राह्मण संस्कृतीला या समाजामध्ये स्थान आहे, महत्त्व आहे, आदर्श आहे. त्यामुळं एक हात जोडून कृपा करून विनंती की तुम्ही हे ब्राह्मण मराठा वाद हे सगळं थांबवा मित्रांनो, कृपा करून थांबवा. कारण हा तुम्हाला तुम्हाला शहरातल्या लोकांना नाही जाणवणार, पण जे ग्रामीण भागामध्ये जो समाज राहतो त्या समाजाला नक्कीच याची झळ बसते. आता तुम्हाला सांगतो, छोट्या छोट्या गोष्टीसाठी ब्राह्मणामुळं काम वाढतात. आता ज्यांनी ब्राह्मण या संस्कृतीला विरोध केला, ज्यांनी ब्राह्मणांना शिव्या दिल्या, त्यांच्या स्वजन्मपत्रिका कुणी बनवल्या हो? त्यांच्या आई वडिलांना जाऊन त्या ब्राह्मणांनीच बनवल्या ना. मग मला सांगा, मूल जन्मल्याबरोबर सर्वप्रथम त्या मुलाचे आजोबा कुणाकडे जातात किंवा वडील कुणाकडे जातात, तर आधी गावातला ब्राह्मण शोधतात. देवा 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 चला नातू झाला, बनवा पत्रिका, सांगा त्याची रास सांगा, त्याचं गो सगळं आम्हाला पत्रिका लिखित द्या. मग आजकाल कॉम्प्युटर जन्मपत्रिका सुरू झालेल्या आहेत, त्यामुळं पुढं ॲक्युरेट मिळतं तुम्हाला. हे आजचं आधुनिक तंत्रज्ञान आहे. माझे अनेक मित्र आहेत जे अंकशास्त्र जाणतात की जे नुसते तुमच्या जन्मतारखेहून तुमचं सगळं तुमचं जीवन तुमच्यासमोर उभं करतात नुसत्या फोनवर. हो, आमचा टिळेकर नावाचा औरंगाबादचा मित्र आहे, त्यानं त्याच्यामध्ये पी एच डी केली, अभ्यास केलेला आहे. म्हणजे असं या शास्त्राला एवढं महत्त्व आहे. तर माझा सांगण्याचा अर्थ असा आहे की आपल्याला जन्मापासून म्हणजे लग मुलग मूल जन्मलं तर जन्मपत्रिका ब्राह्मणाकडून करावी लागते. नंतर येतं बारसं. मग बारशाला कोणती तारीख चांगली आहे, त्या दिवशी दिवस कसा आहे, हे सगळं पंचांगामध्ये असे काही कालनिर्णय कॅलेंडरमध्ये हे सांगितलं जातं. ते पाहून तुम्ही बारशाची तारीख काढता. मग मूल हळूहळू मोठं होत गेलं, त्याचं जावळ काढायचं आहे, त्यावेळेससुद्धा मुहूर्त बघितलं जातं. त्यानंतर एवढंच नाही, तुम्ही पुढे मुलाची मुंज करायची आहे, त्यावेळेससुद्धा पंचांग, मुहूर्त, कॅलेंडर, कालनिर्णय बघितलंच जातं. समाज कोणताही असू द्या हो, समाज कोणताही असू द्या, पण तो समाज थोडंसं प्रत्येकाची भावना ही असते की माझ्या शुभकार्यामध्ये काही विघ्न न येण्यासाठी मला दिवस चांगला पाहिजे, मला काळ ऋतुमान चांगले पाहिजेत, माझे ग्रहमान चांगले पाहिजेत, अशी प्रत्येकाची भावना असते. म्हणून त्या ठिकाणी ब्राह्मण संस्कृती जपणं ही काळाची गरज आहे. आपणाला जन्मपत्रिका बनवायला ब्राह्मण पाहिजे, आपल्याला मुंज करायला ब्राह्मण पाहिजे, आणि लग्न गाठ बांधायची जीवनाचे म्हणजे रेशीम गाठीमध्ये दोन जीवांचं मिलन होण्यासाठी जी गाठ बांधली जाते, लग्न गाठ बांधाय बांधताना हा ब्राह्मणांच्या साक्षीनं आणि त्याला ब्रह्मगाठ, ही गाठ ही जीवन घडवते. म्हणून ब्राह्मण संस्कृतीला या समाजामध्ये प्रत्येक धर्मात प्रत्येक ठिकाणी अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे. याची जाणीव करून द्यायची वेळ आलेली आहे. कारण सध्याची ही नाईट संस्कृती, पब संस्कृती, पेक संस्कृती, बार संस्कृती याकडं जो काही समाज झुकतो हे सर्वांसाठी आहे. हे पर्टिक्युलरली फक्त ब्राह्मण समाजासाठीच मी बोलतोय असं नाही आहे की तरुणांना थोडं सावध व्हावं. आणि माझं तर असं मत आहे की तुम्ही एक काम करा, जेवढं शक्य आहे तेवढं लहान लहान मुलांना वेदशास्त्र शिकवण्याचा आपण प्रयत्न करा. त्याची आज फार मोठी गरज आहे. आज पुण्यामध्ये तुम्हाला जर किंवा मुंबईमध्ये असेल, जर तुम्हाला सत्यनारायण करायचं असेल तर ब्राह्मण वेटिंगवर आहेत. प्रत्येक ब्राह्मण म्हणतो मला ह्या दिवशी वेळ नाही हो, मी नाही करू शकत. कारण म्हणजे ही लोकांचा याकडे जाण्याचा कल कमी झालेला आहे. म्हणून ही जर ब्राह्मण संस्कृती जपायची असेल तर लहान लहान मुलांना पैठण असेल, असे अनेक क्षेत्र आहेत, काशी असेल. आता परवा मोदी साहेबांनी आपल्या राम जन्मभूमीच्या तिथं प्रतिष्ठापना केली, त्यावेळेस माझ्या घराजवळ राहणारा आयचीचा मुलगा त्या ठिकाणी मोदीच्या बाजूला उभा टाकून मंत्र म्हणत होता. मोदींना त्यांनी त्या ठिकाणी मंत्र सांगितलेले. मग मला सांगा, कुठं हा ग्रामीण भागात राहणारा हा आयचीचा एक मुलगा ज्याचे वडील नगर परिषदमध्ये सर्व्हिसला होते, की जे असे हे म्हणजे हे असे काही मला सांगा, आम्ही परेशान झालो, आम्ही पाहत आलो, अरे मोदी साहेबांसोबत आपल्या गावचा आपल्या जवळ राहणारा मुलगा आज काशी तर गेला काय, मंत्रोच्चारामध्ये शिकला काय, त्या वेदसंपन्न झाला काय, आणि आज देशाच्या पंतप्रधानाला पूजा सांगतोय. हे भाग्य, हे शास्त्र, ही संस्कृती, त्याचं हे फळ आहे.
म्हणून ब्राह्मण संस्कृती जपण्यासाठी आपल्या ज्यांना शक्य आहे, सर्वांनाच वाटत, आता मी सांगतो ना, आजकाल पुण्यामधले अनेक ब्राह्मण कारमध्ये पूजा सांगायला जातात, सत्यनारायण सांगायला, अनेक ब्राह्मण बुलेटवर जातात काय, आणि त्यामुळे आता ब्राह्मण सुद्धा संपन्न होत आहे. लोकही त्याच उदार अंतःकरणानं दानधर्म करतात आणि ब्राह्मणाला दान, आणि शेवटी कसे ब्राह्मणाला सरस्वती प्रसन्न, पण लक्ष्मी जगण्यासाठी लक्ष्मीची गरज. आणि म्हणून ब्राह्मणांचा द्वेष करू नका मित्रांनो. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, या संस्कृतीला जपा. तुमच्या पुढच्या पिढीसाठी, तुमच्या पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी ब्राह्मण संस्कृती ही काळाची गरज आहे. आता तुम्हाला सांगतो एक उदाहरण. माझ्या बहिणीचे सासरे गोटेकर, कानडी बामण म्हणतात त्यांना पंढरपूरमध्ये, पश्चिम दरवाजाला त्यांचं घर आहे. आणि आता त्यांचं आयुष्य किती वर्ष जगले होते? शंभर वर्ष. आणि शंभराव्या वर्षापर्यंत त्यांना शुगर नव्हता, त्यांना डायबिटीस नव्हता, त्यांना बी पी नव्हता, ठणठणीत प्रकृती, वय वर्ष शंभर, सगळे दात होते. अजूनसुद्धा त्यांनी त्या दिवशी भजे खाल्ले, धपाटे खाल्ले, कॉफी पिली, आवडीचं रोज त्यांना जेवणामध्ये गोड लागायचं. या वयात आश्चर्य वाटेल तुम्हाला, जेवणात गोड लागायचं, गोड शिवाय ते खात नव्हते, पण शुगर नव्हती. कारण एक वेदसंपन्न म्हणजे एक आध्यात्मिक प्रतिष्ठान असलेले हे व्यक्तिमत्व. तर त्यांच्याकडं आपल्या मोहिते पाटलापासून लोक त्यांच्याकडे येतात पाहायला की देवा सांगा, ब्राह्मण देवा सांगा, पुढे आता काय आमचं पुढे भविष्य काय. अनेक राजकारणी येतात, अनेक सुधाकर परिचारिक असतील, हे सगळे असे सगळे परिवार, म्हणजे अनेक मोठे मोठी लोक त्यांना मानतात, पूजतात आणि त्यांच्याकडं येतात. हे मी माझ्या डोळ्यानं बघितलं आहे. तर ते माझे बहिणीच्या सासरे असे बरोबर बसलेले असायचे बैठकीमध्ये, तर लोक प्रश्न घेऊन त्यांच्याकडे येत होते. आता ते परवा वारलेत गेल्या वर्षी, आणि त्यामुळे ते एक मोठी हानीच झालेली आहे. तर लोक यायचे, तर काय प्रश्न असायचे बरं? प्रश्न काय असायचा तुम्हाला खरं सांगू, तुम्हाला आश्चर्य वाटेल. का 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 काल म्हशीनं दूधच दिलं नाही हो. प्रश्न बघा. पुन्हा दुसरी मै आलो कोणतरी माणूस आलं, का का आज सून गेले पुणे कोणा माहेरी, आता कवा येते मग?
हा एक प्रश्न. पुन्हा अजून एक प्रश्न यायचा, काका आ शेळी खाईना गेली. प्रश्न साधे साधे प्रश्न, सिंपल, अगदी छोटे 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 प्रश्न. लगेच एखादी यायची, आहेत का काका, आहेत का? हो आहेत की. काय करावं त्या सुनाला, लईच करायली येड्यानी, उचलले की भांडे आदळायले, उचलले की भांडे आदळले, उचलले की भांडे, माय माझं तर डोकं पिटले काका, आता काय करायचं तुम्ही सांगा. प्रश्न बघा, अगदी छोटे छोटे प्रश्न, अगदी छोटे छोटे प्रश्न. मग आमचे ते बहिणीचे सासरे काय करायचे, ठीक आहे म्हणायचे, बाबा हे बघ काय कर, हे अंगारा लाव, काय तिच्यामुळे थोडासा फरक पडेल. आता ते ते यांच्या अंगाऱ्यानं पडायचा का ते आपोआप ते सुधारायचे ते देव जाणे, त्या वाद आपल्याला जायचं नाही. पण याच्यातून व्हायचं काय की मी पाहिलं की त्या ठिकाणी असा काही कोणता एक समाज येत होता असं नाही, तर मुस्लिम समाजसुद्धा आमच्या काकाकडे यायचा. काका कैसा करना का, क्या मुहूर्त बोलो जरा, अच्छा करने का, अपने को उद्घाटन करने का दुकान का. मग मला सांगा, प्रत्येक समाजाला ब्राह्मणाची गरज आहे, मग तुम्ही द्वेष का करता? तर हात जोडून सगळ्यांना पुन्हा हा कार्यक्रम मी त्याच्यासाठीच करतोय की कुठंतरी संस्कृती जपा, प्रेरणादायी भाषण, तरुणांमध्ये उत्साह निर्माण करणे, आत्महत्यापासून त्यांना दूर करणे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबव थांबवणे आणि आजकाल लहान लहान मुलंसुद्धा आत्महत्या करायला लागली आहेत, तीसुद्धा थांबवण्याच काळाची गरज आहे. फ्रस्ट्रेशन यायला, नैराश्य यायला लागलेले, लोक नाराज होत आहेत आणि कित्येक जण सं आपल्या व्यापारामध्ये नुकसान झालं म्हणून आत्महत्या हे सुद्धा आपण वाचतोय. एवढे सगळे संकट असताना पुन्हा हे राजकीय संकट का बाबांनो? कुठंतरी हे काय ते एकदा हे विषय हे करून सर्वांना सुखानं आनंदानं, जसं पहिलं सहा महिन्यापूर्वी जगत होते, हसत खेळत लेकरं बगीच्यात खेळत होते, शाळेत जात, अजूनही जातात. आमचं असं म्हणणं नाही की इथं असं काही दहशत आहे, पण कुठेतरी एक मनामध्ये भीती किंवा कधी ह्यांचं आंदोलन चालू होईल, कधी हे रास्ता रोको सुरू होईल, कधी कोणती अडचण होईल, या सगळ्या गोष्टीचा विचार जाणीवपूर्वक सरकारनं, आंदोलनकर्त्यांनी, राजकीय पक्षांनी, सोशल मीडियावर वायफळ बडबड करणाऱ्या लोकांनी, शिव्या देणाऱ्यांनी, ह्या सगळ्यांनी ह्याचा विचार केला पाहिजे की तुमच्यासुद्धा मुलांचं भविष्य काय, तुम्हाला नातू नात सर्व आहे, तुमच्यासुद्धा मुलांचं भविष्य आहे. जसं आज मला माझ्या नातवाची माझ्या नातीची काळजी आहे, तसं तुम्हालासुद्धा तुमच्या मुलाची तुमच्या भविष्याची काळजी असेल असा माझा समज आहे. म्हणून हा कार्यक्रमाचा घाट घातलेला आहे. त्यामुळे ह्याच्यात कोणीही कोणताही गैरसमज करून घेऊ नका.
ब्राह्मण जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण, जो समाजाला दिशा देतो तो ब्राह्मण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.